राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बरेच आमच्या मित्रांच्या वारंवार कमेंट यायच्या का बोथडाचा मासा दाखवा, मुरे मासा पकडताना. तर मग चला, आता गणपती बाप्पा बसलो होतं, मग त्याच्यामुळं त्या दाखवता नाही आला आपल्याला. तर चला मित्रांनो, मग आता आहे ना खाली बोथाड मांडलं आहे, तिकडं चालू आहे आता. पडलं का नाही ते माहीत नाही मित्रांनो बोथाडामध्ये मासं, पण कशा पद्धतीनं बोथाड राहत आहे आणि कशा पद्धतीनं ते मासं पडतात ना आणि कसं मासं राहतात ना ते पण मी आपल्याला दाखवतो. आता बराच टाईम झाला त्याच्यामुळे ना ही काठी घेते हातात असून देवा मित्रांनो नाही का हाताखाली. तर मग चला आता इकडे जायला लागणार पार ह्या इकडे ना आमचा बोथाड पार खाली आहे झुऱ्याला, पार धरणाच्या वरच्या साईडला आहे. तर चला आता चालू आहे मग खाली निघत निघत आपण मित्रांनो, बराच टाईम झाला आहे ना. आणि दोस्तांनो पहा इकडं तर मस्त जंगल आहे ना, इकडून जंगल आहे मस्त आणि इकडून पण जंगल आहे. तर मग मला जोरदार एक कुंडल, आम्ही चालू दोघे जण खाली आता बोथडाचं किती मासं पडत काय सांगता येत नाही मित्रांनो आता. दोस्तांनो मला जोरदार आहे कुंडल, मग आम्ही चालू आहे आता ह्या जंगलामधून खाली जुऱ्याला निघत निघत. आणि मित्रांनो कसं आहे, बोताड मांडतोय आम्ही, पण त्या पका कोणी चोरीत आहे, पक्की लोक येतात ती आणि मासच काढून नेतात ती. मग त्याच्यामुळं कधी कधी आपल्या वाटे येते नाही ती. आता मला काय दिवसभर वेळ नाही राहत, आपण सकाळची मांडतोय संध्याकाळची जातोय, मग त्याच्यामुळं दिवसभर गाय ख्या कोणी मग मासं आता त्याला खायची वस्तू आहे फक्त. मग मित्रांनो कसा खा तुम्ही मासे न्या, पण फक्त वस्तू नाही चोरायची, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ना. कारण वस्तू बनवायला लई टाईम लागत आहे मित्रांनो, मासं काय मासं खाऊन माणूस मोकळा होत आहे. तर चला आता आम्ही चालू इकडं, बराच टाईम होत आला आहे ना. मुरे मासं पडतात दुसरं काही नाही. आणि मुरे मासे आहेत ना मित्रांनो बाजारामध्ये ना लय महाग राहतात ती. मी गेल्या साली पहिलं होतं एक ठिकाणी ना, तर 1200 रुपये किलो. आमच्या इकडे एवढं महाग, पण तिकडं मुंबई तिकडे ना लय महाग होतं. मी गोटीमध्ये पाहिलं होता बाजार ना, तर ते 800 रुपये किलो होतं तेव्हा. चला आता पावसाही गेला आहे उघडून आणि हे पा दिवस फार माळून गेला आहे, म्हणजे फार जावळा पडत आला आहे. मग त्याच्यामुळे ना मित्रांनो, आणि जंगलही पका माझेले ना, ह्या टायमाला पका बे वाटत आहे एकट्या माणसाला, मग त्याच्यामुळे कोणतरी जोडी लागत आहे. मग आता आम्ही काय जवळ चालू आहे आम्ही त्या धरण दिसत आहे पा तिकडं, आणि आम्ही तिकडं नाही मांडला, ह्या डॅ जुऱ्यात मांडला आहे. आणि ह्या टायमाला उन्हाशी आहे ना बरंच मासं पडत होती, हा माशांचा सीजन आहे आता. पण आता आपण मांडले, पण मग पाहू किती पडलं कसं. बरेच लोक मांडतात मित्रांनो, पण मग चोरणार जे राहतात ना ते काय सगळे झटकून नेतात ती. पण जाऊ द्या, आपण खायला खाईन लोकांनी खायला खाय, फक्त आपल्यालाही भेटलं पाहिजे असं राहतं ना, आपण मेहनत करतोय ना.
चालू आहे आता या झुऱ्याला इकडं जवळच. मग भात आहे पार निसून गेलं आता झुऱ्याची. वातावरण पहा किती मित्रांनो मस्त आहे. कुठंच आता ढगारा नाही, थोडीशी आहे ढगारा, पण मग आभाळ निघायला राहते. आज पक्का दिवसभर ऊन होता. मित्रांनो, आता आपण झुऱ्याला आलोय. इडं इडं बसायला ती आपली. आता झुऱ्याचा पाणी पार म्हणजे कमी पडून गेलाय. हे पहा, पक्का कमी पडलाय. मी पावसाच्या टायमाला दाखवला होता, तेवढं खतरनाक झुरं वाहत होतं आणि आता फार किती कमी पडून गेलाय, फार कमी पडून गेलाय. आणि इकडे एक झुरा येतोय, इकडून एक येतोय आणि एक झुरा मिळतोय तिकडे. मग आम्ही त्या बोथडा मांडला ती, तर बोथड्या ती काही जोळे ती, तर ते कशा पद्धतीनं आमची आयडिया ना, तर ती मी आपल्याला आज मध्ये दाखवणार आहे मित्रांनो. तर चला, ह्या पासून तिकडे समोर दिसत तिकडे जाणार आहे आपण, पाहू किती मासं पडलं ते. आणि मित्रांनो, आता आपल्याला ना ह्या पाण्यातून जायला लागणार आहे ना, मग त्याच्यामुळे ना पियान त्या वर करून देऊ. हेच पाय दिलं काम आहे ना, पियान ह्या हात वर करून देऊ चांगलं. भिजत आहे मित्रांनो ना पक्का. आणि पक्का पाणी आहे ना, त्यापला इकडंच चालू ठेवू आपण. हातावर करून देऊ, कारण त्या हाताही घालायला लागला ना मित्रांनो त्याच्यामध्ये. तर मग सगळंच तयारी म्हणजे द्यायला लागेल. आणि ह्या पक्का चिकट आहे ना, तर त्याच्यामुळं मग आपल्याला काठी आहे, काठी टेकी जायची. मी म्हणलं होतं ना आपली, तर काठी हाताखाली असून द्यावा. तर चला, आता आपण काठी टेकी टेकी आलाच जाऊ खाली निघून. आणि मित्रांनो, हे पाण्याचं जायला लागणार आहे. दगडा किती चिकट झाला, त्याच्यामुळे ना वेळ सटकून पडायचं काम होतं ना, त्याच्यामुळे मग आता आला आला आपण ह्या पाण्यातून जाऊ. पाणी काय लय खोल नाही मित्रांनो, हे उतरच आहे. झुऱ्यांचा आवाज आहे ना मित्रांनो, पक्का दणादण येतो असा, त्याच्यामुळे तुम्हाला आवाज येतो का नाही मला माहित नाही. ते पहा बोथडा आपण तिकडे काही जोडी आहे बोथड्याची, तिच्या जवळ जाणार आपण, किती मासं पडले ते पाहणार आता आपण. कुंडाला आला की बरं का. आणि मित्रांनो, ह्या पहा, या आपला बोथाडे आणि हा साठ्या आपल्याकडे म्हणजे साठे आहे ना, बांबूनपासून हे बनित ती, पण हा नेटच आहे, कारण बांबूचा साठे आहे ना, पाणी कमी आहे ना, मग पाणी जिरून जात आहे ना, मग त्याच्यामुळं हा नेट टाकेल त्याच्यावरून. आणि हा डबा आहे, हा डबा आपण काढून पाहू आता किती मासं पडलेत बरं काय लागला असेल ना. आणि मित्रांनो, मासं हे नेहमीच पडत राहत ती, पण मग ह्या आता कोणी येत आहे ना, त्याच्यामुळं मग गोळाच होत जातो ना सगळा. आता मासं वरून काही येते नाही ती, पण मग आता या डबा उचकून मी दाखवतो आपल्याला किती मासं पडत होते आणि कसं मासं पडत, कोणतं मासं राहतो ना ते पण मी आपल्याला दाखवतो. उचकू का कुंडल डबा? तर मी हा डबा उचकतो.
तर मित्रांनो, आपण हा डबा आता उचकलाय. आपण हा डबा आता याच्यात मासं किती पडलं तर काही माहीत नाही. हे आयडिया अशी राहते मित्रांनो का मग हा साठ्या मांडला का याच्यावरून पाणी जात आहे आणि ह्या डब्याला अशी पहा बोक्षी बोक्षी पाडल्या त्या पहा मी जवळून दाखवतो. बोक्षी बोक्षी म्हणजे डब्यात पाणी पडत आहे, याच्यावरून येणार मासे आहेत ना, सगळं मासं याच्यावरून या डब्यात पडत आहेत. मग पाणी डबा भरून नाही म्हणून ह्या बोक्षी पाडल्या आपण आणि मग ह्या बोक्षानं वाटतं पाणी खाली जिरून जात आहे आणि मग मासच पडत होती. तर आता याच्यात कोणतं मासं आहे, थोडं मासं पडलं, जास्त काही पडलं नाही मित्रांनो. मग आपण आता हा डबा आहे ना तिकडं पुढं नेऊन मग तुम्हाला दाखवतो मित्रांनो. पहा चला आता मैदानामध्ये जाऊ. आणि दोस्तानो आता तो पहा तिकडे जी जोळी मांडले ना तर सूर्यादाना मांडले, तोही पण आलाय, मासच नाही पडलं तिकडून असा वाटलं तर. दोस्तानो आता सूर्य आदाय आलाय पहा, त्यांना मळे मांडले इथं. बरं पाहू आता त्या मळेमध्ये मासं पोय बरं काढून, त्या तोंड उघडच आहे काय. आणि मित्रांनो त्यांना मळे मांडली होती ना, पडल्यात का?
अरे काढून गेले
तर त्याच्या मुळे मधलं मासं आहेत ना मित्रांनो, काढून नेलं कोणतरी. बा हा इकडे मळे मांडली होती, ह्या मळेमध्ये लय मासं जातात मस्त, पण तेच त्या बा त्या दाटा सोडून टाकला मित्रांनो. मग ह्या अशी करतात लोका, मग कमीत कमी ना व्यवस्थित तरी मांडायची का नाही. तर तुम्ही न्या मासा आमचा म्हणणं आहे, पण बंदोबस्तीत पुन्हा मांडा मासं आम्हालाही भेटलं पाहिजे, तुम्ही न्या. मग आता ते जर काढून नेलं ना मित्रांनो मग ते आम्हाला काहीच भेटत नाही. हे असं करून टाकतात त्या पहा त्या बंदोबस्त सगळा. तर चला आता कोणतं मासं पडलं त्याच्यात तर काहीच पडलं नाही, ते मी दाखवतो आपल्याला. त्याच्यात काही नाही पडलं मासं. इकडं हो आता कोणतं मासं पडलं आपण बोताड काढलाय ना काढायला. मित्रांनो आता आपल्या ह्या बोताडात आहेत ना एकदम थोडं मासं पडलं, ते दोन तीनच मासं पडलं ते बा. हे बा ह्या अशा पद्धतीनं मी तुम्हाला दाखवतो बा जवळून कंचं मासं पडत होते. एकदम थोडे तर मित्रांनो एकदम 7-8 येते हे बा. हा हे बा मित्रांनो, हा चुचणी मासे चुचणी. आणि मुर्या एकही नाही पडला, म्हणजे मुर्या पडत होती पण मग रात्रीची पडत होती, ते उडून जातात मित्रांनो. हे बा हे असं मासं पडत हे बा, काही मासे येतात मग मरून जातात जास्त टाईम झाला का मग जास्त नाहीत मासे. हे बा एवढंच आहे ती 7-8 येते हे बा याच्यात. त्याच्यामुळं आपला कालवा नाही झाला मित्रांनो. आता आपण पुन्हा मांडून देऊ आणि मग पाहू सकाळ किती पडत होत्या. तर चला आता आपली पुन्हा जायचे मांडायला.
तर मग हे पहा मित्रांनो, आता मासं काय थोडंच होतं, मग आता आपण डबल मांडून घेऊया. हे पाय असं मांडायला लागत आहे याच्यात आहे ना, हे असं पाणी उडवायला लागत आहे मित्रांनो. आणि हा खाली बांबूचा साठी, पण त्याच्यातून पाणी जास्त शिरत आहे ना, मग त्याच्यामुळं नेट लावले आपण. चला आता ह्या याच्यात पाणी त्याच्यात डबल उडून देऊ आपण आता. हे अशा पद्धतीने ही सेटिंग राहते मित्रांनो. ही लय बेकार सेटिंग राहते आणि ही सेटिंग जर हुकली ना मित्रांनो तर मग मासं पडते नाही ती. हे अशा पद्धतीने हे पहा. आणि हे पाणी आला त्याच्यामध्ये उडवायचा डब्यामध्ये, आणि डब्यात उडाला का मग ते येणार मासे आहेत ना येऊन डब्यात पडतात आणि ह्या डब्यातून मासे वर नाही येतात मित्रांनो. हे पहा, या अशा पद्धतीनं पाणी पडत आहे. तर मित्रांनो हे अशा आयडिया आमची पहा. तर आता आपला मांडून झालाय, पण मग दगडा बिगडा व्यवस्थित ठेवून देतो याला आपण. मस्त पाणी पडत आता. पाहू सकाळ किती मासं पडत ते. तर भरपूर असं इथून पाणी येतं पहा, इथून मासं येतं ती पूर्ण इथून असं येतं ती. आणि दोस्तांनो आता ह्या आपण बोतारचं पाहिला, याच्यात काही मासं 7-8च होतं. आणि मग आता या जोळीमध्ये किती मासं पडलं ना ते पाहायचं काम चालू आहे. ही नेटची जोळी आहे मित्रांनो, मी आपल्या जवळून दाखवतो एकदम. हे पहा अशी या लाकडाला बांधून ह्या आणि नेट राहते ते असा जुरीतून वत असा वाटानं लावायचा आणि मग येणार मासं पळत येऊन त्याच्यामध्ये जातं ती. हिला सेटिंग राहते मित्रांनो जबरदस्त, हिच्यातले मेहनत राहते. या सोडू ती. तर आता पाहू याच्यामध्ये किती मासं पडतं आपण पाहतोय. तिकडं काढायला नेलाय त्या पा ते नेट, आणि त्या पुन्हा मांडून ठेवायला लागेल. मग रात्रीची पडलं तर पडत ती. तर आता आम्ही हे मासं दाखवण्याचा आपल्याला प्रयत्न करतो मित्रांनो. बरीच खोल राहते पा, घाण नाही पडत आहे मित्रांनो, कशी वाटत जाऊन.
नाही.
एवढं नाही मासं पडलं आहे ना.
एवढंच लावलं.
हां एवढंच लागलं ना, मग त्याच्यामुळं मग नाही मासं पडलं एवढं. नेटले भारी आहे तशी. हे पहा मित्रांनो एकदम असं बारीक बारीक उडत पहा, थोडंच पडलं एवढं काही नाही पडलं. चला असो आता ती पुन्हा मांडून, तर आता ती पुन्हा मांडून द्यायला लागेल. मग मारू सकाळचे करा आता.
तर मग ह्या जुरीला पुन्हा इकडं मांडायला लागते. तर आता मित्रांनो, हे पहा वातावरण एकदम असा, एकदम आता असा झावळा पडत आला एकदम. त्याच्यामुळं आता आपली तेवढी नेट मांडून झाली का आता आपण मग जाणार आहे घरी निघून. आता आपला बोताड त्या सगळा आहे ना माशांचा, तर तेवढा घेऊन आता इकडं म्हणजे मांडून आपण जाणार आहेत घरी निघून. दोन जुरी आहेत ना इकडं, तिकडं त्या जुरीला आपण बोताड मांडला, या जुरीला इकडे ह्या जुरीला ही जोडी मांडली. आता डबल ती लावायचं काम चालू आहे पहा. तर चला, वर पण भरपूर जोड्या आहेत, पण आता आपल्याला वेळ नाही राहील ना, मग त्याच्यामुळं आता आपण निघतोय घरी मित्रांनो, बराच टाईम झाला आहे आता. तर मग दोस्तांनो, बऱ्याच मित्रांनी मला कमेंट केले होते का नाही का बोताडाचा मासा दाखवा. तर मग आज तो दाखवण्याचा प्रयत्न होता आमचा, पण मग बोताडामध्ये काही मासं पडलं नाही. आता अशाच पद्धतीनं मांडतात, आता थोडं थोडं होताना असं जास्त पडत कधी कधी, पण मग आता काय पडलं नव्हतं. आणि मग दिवसभर नेलं असं कोणा काढून असो, उद्या सकाळ पुन्हा येऊन आपण पाहणार आहे त्याच्यामध्ये किती मासं पडतात. तर अशा प्रकारचा आजचा हा आमचा छोटासा व्हिडिओ होता. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.